Solapur महानगरपालिकेच्या बोगस बांधकामाप्रकरणी 10 जणांचे परवाने रद्द करण्यात आले, तर आणखी 11 परवानेधारकांना नोटिसा बजावण्यात आल्या असून त्यांची चौकशी करण्यात येत आहे.
बोगस बांधकाम परवाना प्रकरणी महापालिकेनं 11 खाजगी नागरी अभियंत्यांचे लॉग इन ID बंद केले आहेत. त्यामुळं त्यांना ऑनलाईन पद्धतीनं बांधकाम परवाना घेता येणार नाही किंवा कुठलंही ऑनलाईन टेंडर भरता येणार नाही. त्याचप्रमाणे बोगस बांधकाम प्रकरणी रद्द करण्यात आलेले 11 परवानाधारक याप्रमाणे: Sadiq Shaikh, Navid Rais Shaikh, Azhar Shaikh, SV Sutar, Santosh Madasnal, Harikrishna Ige, Sunil Hanchate, Salim Naikwadi, Vaibhav Suresh Sarode, Fayyaz Shaikh. Online बांधकाम परवाने दिले जात असताना काहींनी ऑफलाईन अर्ज करून बांधकाम परवाने मिळवले. अशांना महापालिकेनं नोटीस बजावली होती. संबंधित कागदपत्र देण्यास सांगितलं होतं. महिनाभरापूर्वी महापालिकेनं या प्रकरणातील 11 अभियंत्यांना नोटीस देऊन त्यांची सुनावणी घेतली. सुनावणी दरम्यान महापालिकेनं या अभियंत्यांना तुम्ही बांधकाम परवानगीसाठी ऑफलाईन की ऑनलाईन अर्ज केला होता अशी विचारणा केली. ऑफलाईन अर्ज करण्याच्या सूचना महापालिकेनं केल्या होत्या. त्या कालावधीच्या आत ऑफलाईन अर्ज केला आहे असं उत्तर त्यांनी दिलं. त्यानंतर 2च दिवसांपूर्वी महापालिकेनं त्या 11 अभियंत्यांचे लॉग इन ID बंद करण्याची कारवाई केली होती, अशी माहिती त्या अभियंत्यांकडून प्राप्त झाली. याबाबत आणखी 11 परवानेधारकांना नोटिसा बजावण्यात आल्या असून महापालिकेनं या प्रकरणी 4 निवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर यापूर्वीच गुन्हे दाखल केले आहेत. महापालिकेनं 96 बांधकाम परवानाधारकांची नावं प्रसिद्ध करून त्यांना कागदपत्र आणून दाखवण्याच्या सूचना केल्या होत्या. हे जाहीर प्रसिद्धीकरण करण्यापूर्वी 28 जणांनी कागदपत्र आणून जमा केली होती. जाहीर प्रसिद्धीकरण केल्यानंतर काहींनी कागदपत्र आणून जमा केली. त्यानंतर महापालिकेनं त्या कागदपत्रांची छाननी सुरू केली होती. दरम्यान ज्या 11 परवानाधारकांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत त्यांची नावं याप्रमाणे: Javed Inamdar, Sandeep Vitthal Kamble, Vijay B Lamkane, Umesh R Hedgire, Divya Gore, Vishwambhar Mamdyal, Raviraj M Samleti, Irfan Khairadi, Sayyad Gulam, Abhishek N Apte, Sunil Patki या सर्वांना नोटिसा बजावण्यात आल्या असून त्यांची चौकशी सुरू करण्यात येत आहे.